मॅडमच्या शेजारी आहेत पण मॅडम ओळखत नाही.
गोदरी शाळेतील मुख्याध्यापिका भवर मॅडम आपल्या सोबत आहेत. नुकतंच विद्यार्थिनींनी सांगितलं आलं, विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला चांगल्या सवयी लागणं महत्वाचं आहे आणि विद्यार्थिनींना या ठिकाणी कसं घडवतायत आणि विद्यार्थिनींनी सुद्धा मॅडमचं कौतुक केलेलं आहे, ते का केलेलं आहे त्यांच्या आपण यांच्यातून जाणून घेऊया प्रतिक्रियेच्या माध्यमातून. मॅडम, आज या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आपण जे ज्ञानदान देण्याचं या ठिकाणी काम करतायत, काय सांगणार आपण दोन शब्द आमच्या दर्शकांसाठी?
ग्रामीण भागामध्ये जो शिक्षक काम करतो विद्यार्थ्यांसाठी तेच एक दैवत असतं, कारण की शहरी भागामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी अनेक माध्यमं असतात, मग ते ट्युशन असो, पालकवर्गसुद्धा त्यांचा अभ्यास घेत असतो किंवा इतर बहीण भाऊसुद्धा घेत असतात. परंतु ग्रामीण भागामध्ये सहसा आपण पाहतो की आई वडील शेतात काम करणारे असतात आणि त्यांना आपल्या मुलांसाठी ही जी मोलमजुरी करतात त्यातून त्यांना अभ्यास घेण्यासाठी फुरसत नसते आणि अर्थार्जन कमी असल्यामुळे ट्युशन लावणे तर शक्य नाही किंवा शहरामध्ये पाठवून त्यांना बाकीच्या माध्यमातून ज्ञान मिळवणं हे जरा कठीण जातं.
बरं, शंभर वर्ष जुनी या ठिकाणी शाळा आहे, काय अनुभवलं आपण या शाळेमध्ये, नेमकं काय अनुभव काय आपला?
ही शतकापूर्वीची शाळा आहे, सुंदर शाळा आहे, परिसर पण आहे आणि ही शाळा गावाच्या मध्य मध्यभागात वसलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जो विद्यार्थी वर्ग येतो तो इथून आसपास जवळच्या घरातूनच येतो आणि जवळच काही वाड्या आहेत, त्या वाड्यांवरून पण विद्यार्थी इथे येतात. आणि पालकांचं मध्यावधी शाळा असल्यामुळे मध्यवर्ती शाळा असल्यामुळे पालकांचं शिक्षकांचं तर लक्ष असतंच, परंतु पालकांचं सुद्धा या शाळेकडे चांगल्या प्रकारे लक्ष देऊन असतात ते.
मॅडम, आज या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळांच्या ज्या सुविधा आहेत, सुविधेचा कमतरता या ठिकाणी आम्हाला काही भासलेली आहे काही काही ठिकाणी, त्याबद्दल आपलं मत काय? काही सूचना वगैरे काही प्रशासनाला कराल का?
तसं जर पाहिलं तर प्रशासन अनेक सुविधा पुरवीत असतं, परंतु या सुविधा आम्ही तर त्याकडे लक्ष देतोच, परंतु त्यातल्या त्या स्वच्छतेची सुविधा जास्तीत जास्त प्रमाणात पुरवणं हे आवश्यक असतं. कारण की मुलं मुली जी आहेत तर यांच्यासाठी असणारे जे प्रसाधनगृह आहे तर हे अद्ययावत आणि चांगल्या प्रकारचे असावेत, आधुनिक प्रकारचे असावेत, त्यामध्ये स्वच्छतेच्या चांगल्या सोयी असाव्यात, एवढंच मी प्रशासनाला सांगू इच्छिते.
शासनाकडे काही प्रस्ताव वगैरे पाठवणार का आपण या माध्यमातून?
तसं तर स्वच्छतागृह वगैरे मंजूर झालेले आहेत, परंतु हेच आता ज्या मुली आहेत वरच्या वर्गातल्या, त्या वरच्या वर्गातल्या मुलींसाठी त्यांचं जे काही म्हणजे विशिष्ट वयात आल्यानंतर त्यांना ज्या काही सुविधा लागतात तर त्यांचा पुरवठा मात्र इथं न नियमितप्रमाणे केला गेला पाहिजे, त्याकडं लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मी सांगू इच्छिते.
हो हो राईट राईट हा लागताय. मित्रांनो, ज्या भौतिक सुविधा ज्या आहेत त्या सुविधा या ठिकाणी पुरवल्या गेल्या पाहिजेत असं त्यांचं या ठिकाणी मॅडमचं बोलणं आलेलं आहे.
अनुष्का सुरेश सपकाळ,
अच्छा, बरं, किती वर्गाला जाते?
आठवी.
आठव्या वर्गाला जाते ते. बरं, काय सांगेल या शाळेबद्दलचा एखादा अनुभव काय सांगणार तो? शाळा कशी आहे?
खूप चांगले शिक्षक आहे या शाळेमध्ये आणि सर्व विषय खूप छान शिकवतात सर्व शिक्षक.
अच्छा, इथल्या ज्या मुख्याध्यापिका आहेत भवर मॅडम, भवर मॅडम बद्दल काय सांगणार?
भवर मॅडम खूप छान आहेत आणि प- त्यांना असं वाटतं की प्रत्येक मुलीला शिस्त लागली पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी दररोज दोन वेण्या, ड्रेस, गणवेश सगळं सांगितलेलं आहे.
मित्रांनो, विद्यार्थ्यांना शिस्त लागावी, कारण की आपला विद्यार्थी म्हणजे शिस्तप्रिय असला पाहिजे, हाच उद्दिष्ट या शाळेत जर आलेला आहे. शिस्तप्रिय शाळा आपण बघतोय की तिला दोन वेण्या आहेत, तिला टिकली लावलेली आहेत, व्यवस्थितरित्या या ठिकाणी ड्रेस आहे, अशा पद्धतीचं शिक्षण या शाळेमध्ये दिलं जाते. तुझं नाव बेटा?
लक्ष्मी प्रदीप जहाजे.
अच्छा, बरं, काय सांगू शकाल तुझ्या शाळेबद्दल?
ही शाळा खूप चांगली आहे आणि या शाळेतले शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात.
अच्छा, बरं, किती वर्गापर्यंत शाळा आहे इथे?
आठवी.
आठव्या वर्गापर्यंत तू इथे शिकल्यानंतर कोणत्या शाळेला जाणार? शिक्षण झाल्यानंतर कोणत्या शाळेमध्ये चिखलीला जाणार?
हां.
बरं, आठवी वर्गापर्यंत या ठिकाणी शाळा आहे आणि झाल्यानंतर ती चिखलीला शिकायला जाणार. बरं, काय म्हणण्याची इच्छा आहे तुझी?
डॉक्टर.
डॉक्टर. मित्रांनो, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. डॉक्टर मंडळी या ठिकाणी मानव सेवाची या ठिकाणी ते सेवा करत असतात, तिला डॉक्टर व्हायचं आहे, साहजिक आहे. आजकाल तंत्रज्ञानाचं युग आहे आणि तंत्रज्ञानाच्या ओघाप्रमाणे आपण या ठिकाणी पुढे जावं हाच दृष्टिकोन या ठिकाणी शाळेचा राहिलेला आहे. तुझं नाव बेटा?
गायत्री पांडुरंग सोनार.
अच्छा, बरं, तुझे आई वडील काय काम करतायत?
शेती.
शेती करतात, शेतकरी आहेत. अच्छा, बरं, तुझ्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण कशा पद्धतीने मार्गक्रमण करणार?
पोलीस.
पोलीस व्हायचं. मित्रांनो, शेतकरी कुटुंबातील विद्यार्थिनी आहेत आणि त्यांना पोलीस व्हायचंय, कारण की आई वडिलांचे जे स्वप्न असतात ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण झाले पाहिजेत, हाच उद्दिष्ट तिचा आहे. दुसऱ्या विद्यार्थिनी आपल्या सोबत आहे, तुझं नाव बेटा?
कोमल विष्णू उंबरकर.
अच्छा, काय वाटतंय तुला या शाळेबद्दल?
ही शाळा खूप चांगली आहे. ही शाळेत दररोज दोन येण्या शिस्त ठेवले शिस्त ठेवायला सांगते. आमच्या दर महिन्याला आमच्या गावात आमच्या शाळेमध्ये ते ज्ञान प्रश्नमंजुषा होते. पन्नास प्रश्न येते, म्हणजे पंचवीस प्रश्न येते, पन्नास प्रश्न बाकी असायचे, पंचवीस प्रश्न येते आणि प पन्नास गुण राहते.
अच्छा, बरं, कोरोनाची परिस्थिती होती, त्या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये आपण कसे शिकला?
कोरोनाचा जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा तुम्हाला शिक्षण कसं घेतलंय तुम्ही?
मोबाईलवर शिक्षण घेत.
अच्छा, रोज आपले क्लास व्हायचे?
हो सर.
मित्रांनो, कोरोनाची परिस्थिती असताना सुद्धा शिक्षक वर्गांनी तंतोतंतपणे या ठिकाणी त्यांचं काम निभावलेलं आहे आणि विद्यार्थ्यांना घडवायचं काम केलेलं आहे. तुझं नाव बेटा?
साक्षी संजय आहे.
अच्छा, बरं, काय सांगेल तुझ्या शाळेबद्दल? कशी वाटते शाळा तुला? नुकतीच शाळा उघडलेली आहे आणि शाळेचा सात आठ दिवसच झालेला आहे.
ही शाळा खूप चांगली आहे आणि इथच्या भगत मॅडमनं आम्हाला दोन वेण्या घालण्यास सांगेले, शिस्त वागायला सांगेले.
अच्छा मित्रांनो, मुली असतात, मुलींना शिस्त कशी लागावी जेणेकरून मुलींचा जर विवाह झाल्यानंतर आपल्या सासरी सुद्धा या ठिकाणी कसं राहावं, कसं वागावं, हे परिपूर्ण संस्कार या ठिकाणी येथील जे मुख्याध्यापिका आहेत भवर मॅडम त्यांनी ते विद्यार्थिनींना देत आहेत. आनंदाची गोष्ट आहे आणि अशाच पद्धतीचं या ठिकाणी सवय लागावी हाच एक हेतू प्रांजळ बातमीच्या माध्यमातून आमचा आहे.